आणि तसेच शरद पवार हे काय तुम्हाला न्याय देणार? गुरांसाठी असलेली जमीन जिकडे गुरं चरायला पाहिजे तिकडे हे चरायला लागलेले आहेत. गाय रानासाठी असलेली जमीन यांनी गिळलेली आहे आणि त्याच्यावरती यांचं विद्या प्रतिष्ठान उभं केलेलं आहे. कोर्टाने आता ताशेरे मारलेत, सवाल केलाय, प्रश्न विचारलाय, गाय रानासाठी असलेली जमीन हे कसे काय घेऊ शकतात? आहे पृथ्वीराज चव्हाणांकडे उत्तर आहे. स्वतःचा अंगरखा, स्वतःचा शर्ट स्वच्छ आहे, माझ्यावरती एक सुद्धा डाग नाही. अरे पण तुमच्या आजूबाजूला जे सगळे बरबटलेले आहेत त्यांना तुम्ही मदत करता आहात. तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्या राज्यामध्ये हा दरोडा पडतोय, गरिबांच्या जमिनीवरती दरोडा पडतो आहे, काय चाटायचं तुमचं स्वच्छ पण? आणि मग हा सगळा घोटाळ्यांचा कारभार बघितल्यानंतर, ही सगळी घोटाळेबाज टीम बघितल्यानंतर मी शरद पवारांचं वर्णन केलं. कारण गेली 60 वर्ष 65 वर्ष जो काही कारभार काँग्रेस राष्ट्रवादी करते त्यातली काही उणीपुरी आपली 5-7 वर्ष आपली असतील ती असतील, पण अन्यथा संपूर्ण देश हा यांच्या ताब्यामध्ये आहे. आणि ही सगळी माणसं यांनी अशी निवडलेत की यांनी सह्याद्री गिळलाय, आता हिमालय गिळायला निघालेले आहेत. काय अनुभव आहे.